चला सकाळी.
एकवीरे माते की, आई माऊलीचा, माते की.
तो पोरगा कुठे गेला? चष्मा.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जय एकविरा मित्रांनो. तो आजचा दिवस आहे तिसरा आणि मित्रांनो आज आमची पालखी पोहोचणार आहे एकविरेला. 2 दिवस खूप मजा आले आणि आता वाजला सकाळचे 4. तर मी तर फ्रेश वगैरे झाले, आंघोळ बिंघोळ केले. तर आपले पोरं आता बाकी तयार होतात ते. आता पालखी काढू आपण. आज काय पण करून एकविरा पोहोचायचे 7-8 वाजता वाटते, मला माहीत नाही कधी पोहोचणार आहेत. तर हा पण ब्लॉग पूर्ण बघा, जसा मागच्या ब्लॉगला प्रेम दिला तसा ह्या ब्लॉगला पण प्रेम द्या. तर चला मित्रांनो, आता मी निघतो, आता पालखीकडे जाऊया आणि आता पालखी मग निघणार आहे ते तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, आता निघू.
एकविरा माते की जय, माते की जय. आयलो आयलो जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तर काय चला आता घाटात पोहोचलोय आम्ही आणि आपली बाकी सगळी पोरं मागं थांबला. मी पटापट आलो पालखी सोबत आणि एवढी भारी हवा सुटली ना, तर आता नाश्ता करायला बसू इथं, मग डायरेक्ट आपण पुढे जाऊ. तर आता नाश्ता करू आणि आपल्या पोरांची वाट बघू. तर चला जाऊ नाश्ता करायला. हे सगळे बसले मी नाश्ता करायला. आता नाश्ता मस्त मिसल पाव आहे, तर मिसल पाव खाऊ पटापट, मग आपला पुढचा प्रवास चालू करू. तर काहीच चला आता आम्ही घाट चढायला घेतले. हे बघा एवढ्या वरती चढायचे आणि सगळे पोरं खाली आहेत, पोरं सगळे थकले. ते आता मस्त नाश्ता केले तर आईच्या गावात जरा जिरू माझ्या तंगड्या अख्या ना वाकडा इकडे होता ते. तर चला आता जाऊ पटापट वरती चढू, तुला वरून व्ह्यू दाखवतो. तर चला आता माकडं कसे चढला ते खाली पडायला पाहिजे उलट. ए आलो जा रे, शिड्या दिला तरी चढतंय बघा लोक. पडला ए पड ना जरा मुद्दाम थोडा पड, ब्लॉग व्हायरल होईल. तर आलो होता मी वरती. तर काय तुम्ही बघू शकतात एवढ्या वरती आलोय, व्ह्यू बघा. आणि हे लोक बघा वरती गेला ते. नाही मी वरती जात नाही, माझ्या हवा टाईट झाली, हवा आहे ना पडायची शक्यता आहे. आणि किती वरती आले बघा, सगळी पोरं खाली आहेत. या रे खाली या, ए खाली या रे. नाही मी नाही, मी चाललो. बघा हे चढला ते, एवढ्या वरती चढला ते माकडं उलट. हे आलो रे, आयला पडलं मला बोलू नका मग. अरे लगीन नाही झाला तुमचा उलट. आयला आलो रे बाबा, खाली या खाली, नको उडी नको मारू रे. काही जीव द्यायला गेला ते वरती. हे करण बस रे, आलो आलो या. अरे तीन माकडं भेटला ते डोंगराव. एक उतरला, एक सीड्याने घाबरा घाबरा येतोय. ए नको रे, पण असाच वाट बघू शकता कसे घनदाट जंगल, घनदाट जंगलात पोर.
जंगल में मंगल है, जंगल में मंगल.
चला सगळी माकडं बिकडं आली ना इथं, मजाच येऊन जाईल.
Direct firing, direct.
चलो पटापट ते पोचलो आम्ही आता. ए डी रस्ता क्रॉस करा रे, नीट जा. तर चला रस्ता क्रॉस करू, कारण गाड्या एकदम सुसाट येतात इथून. तर चला चुकला ते, आम्हाला खालून जायचं होता, आम्ही तर वरून आले. आलू पॅन्ट फाटायला का, आलू या. चलो नीट उतरा. ये नाचा रे, चला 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 चला. ए थांबा रे, ए जाला मला थांबा. ए सत्कार रे, सत्कार कर बच्चा, बच्चा सत्कार करा. ए काय घेऊन चालले? दे केक, दे केक, दे केक, दे. खायला बसला.
श्री आमचे केदार.
सत्कार सत्कार, गुवाचा केक आहे सत्कार. केक बघा मस्त फेशियल केक आहे. याला दे चार, याला चार, याला चार, तो चार, मार मार, फेकून मार, फेकून मार, घे घे, दे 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 दे, मार केक.
इंडोनेशियावर मागव.
आयला केक तुटला.
अरे असते.
उद बोला उदो माझे आई माऊलीचा उदो, ए उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो, ए टारा डंडा रंगडा रंडा रंडा रंडा. हवलदार रे, गाड्या उद्या, गाड्या सोडा, गाड्या सोडा पटापट.
महबूब का
मथुर, गाड्या सोडा.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, नाही चालला मी, चालला मी.
ए पडला, पडला पडला. ए सब पोलीस मारत. काकांची गाडी खराब झाली इथं, इंजिन म्हणजे खोललं इथं गाडीचा.
मला वाटला.
ए चला ना फटाफट जाऊ, चला. काका धक्का का देऊ का गाडीला? धक्का देऊ का?
गाईज,
एकविरे माते की आई माऊलीचा गरीबरी माते की.
तर मित्रांनो, आज सगळेजण इथं बसलेत, काय काय पिक्चर बघतायत. दादा ब्लॉग बघतायत का? सगळ्यांचे पाय बी दुखतायत. अक्षताच्या पायाला तर फोड्याला. अक्षय, फोडे दाखव. हे बघा फोडा, बघा फोडा. एक दोन. बाबा, साधा काम आहे का?
चला झोपतो इथं, जा तुम्ही जाऊन या.
<laughs>
ए बाबा, मी नाही जाणार तुमची गाडी तिकडे.
कुठं हाय ब्रो, कैसा?
I am shooting bro, I am shooting.
Akshay, फोड फोडू का?
नको नको नको, लय दुखत.
फोड फोडू लोक लय दुखल.
एक डायलॉग बोल तिथं लवकर.
डायलॉग बोल.
बोल ना, काय पण बोल, एक डायलॉग बोल.
यायला इना काय खाली गेली थांब ना जरा.
एक डायलॉग बोल.
काय बोलू?
काय पण बोल. लाईक करा, Follow करो.
तर गाईज, आम्ही दुकानाच्या थांबलेलो, तर तो दादा आहे, तो बोलतो माझा बंगला आहे, तुम्ही जा मागं आराम बिराम करा. तर आता आम्ही चाललोय सगळी पोरं त्या बंगल्यावर आराम करतो, 1 तास 1.5 तास झोपतो, कारण रात्री ना कोणची
भाऊ घ्या बघ काय. माझी ना भावा कारली डायरेक्ट वाचवा वाचवा.
<laughs> ही वास गेला. तर गाईज, रात्री जागरण पण होणार आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे चाललोय पोरं, बाई एवढी पोरं आपली. तर चला जाऊ आता, बघू कसा आहे आपला रूम. आतमध्ये कुत्रा आहे आणि आम्ही घाबरलोय. काय ए थांबा रे, ए घुसा रे घुसा, ए जा तुम्ही पुढे जा, चावलं गाय.
कुत्रे गावठी. शकतो चल.
बघ कसा बंगला आहे.
पीस आहे पीस पीस आहे इथे शांतता.
ए चावी दिले का? ए चावी दिले?
चावी रे.
चावी दिले का नाही? का इथं झोपा बोला, इथं झोपा बोलले मला रूम मध्ये झोपायचे. तर काय विषय नाही, लय भारी जागा आहे, चला झोपू जरा. मला खंडाला घाटायला भेटले आई. आता आम्ही थांबलोय पेरू शेंगा खायला. हबीबी काय बोलायचं तुला शेंगा?
क्या होता है शेंगा?
आजी को पूछो शेंगा.
शेंगा क्या है?
शेंगा मतलब मूंगफली.
थांब रे, ए पूछ ना आजी को.
शेंगा क्या है? शेंगा क्या रहता है?
मूंगफली. बाहेर देशातला यो, बाहेर देशातला का आई? बाहेर देशातला यो.
तुम्हाला दुबई.
खाके देखो. हा आई, याला मराठी येत नाही त्याला, तो बाहेर देशातला आहे.
दुबई से आ रहे एकेरी.
हा आई, आई काय काय आई काय?
एकेरी देवीला तुला आहे ना मराठी बोलते.
हा.
मावशी, हे फॉरेनरचा आहे, हे आम्ही फॉरेनरच्या आणले याला.
कसा है?
मस्त, this is nice.
नाहीस ना, आवडला त्याला. हो पेरू खाएगा? पेरू पेरू
मीन्स
पेरू मिक्स फूड. आई बोलतो ह्यो काय बोलते हे देखो.
कसा आहे पेरू?
हे घे, हे थांब रे, हे सगळ्या घेऊ रे.
पेरू कसं दिलं? अरे कसं दिलं पेरू? पिशवीत दिला
ए पेरू कैसा है?
वो मूंगफली हमारे मुंह में रहती ना.
पसंत भारी आई, आवडला या.
पैसा भी अच्छा है ना रे.
पैसा दे आता, नाही तर चाकू घाली.
तुमको मिलते आगे से.
आई चाकू घाली बोल. तो आता मी मस्त दोन पेरू घेतला ते. आई काय आहे? मक्का. ए नंतर अजून सोडा प्यायला पाहिजे, खा पहिले. काय ते विचार, विचार ना, विचार ना काय ते, विचार ना काय. नाही नाही, विचार ना काय, विचार ना काय.
पप्पानी बघेल ना.
ए, ए, आई.
देने वाला नहीं, भले खा खा के जा रहे.
हा, खा खा के जा रहा है. हा आई काय बोलला बघ मराठी आता वेदांत.
किती झाला?
<laughs> आई मराठी आहे तो. <laughs>
लोणावळ्यामध्ये कोणी आलं ना तर या आईंकडे या का?
हा, बाई आई बोलो ह्यो काय इंग्लिश वाला. म्हणलोय सोडा प्याला. हबीबी दो सोडा. सरक सरक.
1/2 no bro.
हा हा मग पाच, मग आता एवढा खिलवला ना, आता पाच, मग तुझे पैसे येतील.
1/2 no bro.
रेडी? ओके, पाजा पटापट पाजा. हबीबी सोडा. ओके.
ए भाई सोडा, सोडा.
सोडा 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 द्या मला, सोडा कारल्याला. आता पोहोचलो आपल्या स्पॉटवरती आणि आता आम्ही जेवायला बसू. आता लाईन बघा जेवणाची किती आहे, तर पटापट जेवण करून घेऊ. बघा थकलो आता आम्ही.
DJ Vaibhav in the mix.
चला गाईज, आता आम्ही 5 मिनिटामध्ये पोहोचणार एकविरेला. तर आता पालखी आमची गेले पुढं. किती मिनिटं लय टाइम आहे का? किती टाइम लागेल अजून?
अर्धा तास लागला आपल्याला, अर्धा तास.
तर मित्रांनो, अर्धा तास लागणार आहे आम्हाला पालखीला पोहोचायला आणि पालखी पुढे गेले. आता गेटाजवळ पालखी थांबल, मग मग फुल दुरकूस नुसता पार आपल्या मंदिरापर्यंत जाण्यापर्यंत.
जाम नाचू, मजा करणार आम्ही आता.
तर चला मित्रांनो, पालखीच्या इथं जातो पटापट आम्ही, मग तुम्हाला डायरेक्ट गेटावरती भेटतो. तर चला निघू आता.
मित्रांनो, तुमच्या अक्षयला ताप भरलाय, ताप ताप भरलाय बघा, तोंड बघा त्याचा.
आजचं जेवण लय भारी आहे.
म्हणून त्याला जेवायला आणलं बघा.
घसा बिसा पॅक झाला माझा, घसा बाहेर आवाज निघत नाही.
आणि पापड आज आम्हाला दोन दिले, आज आम्हाला पाच पापडां जेवण नाही जा.
त्याला आवाजच निघत नाही त्याचा.
हे बघा, आवाज निघत नाही, घसा घसा पॅक झाले. तर काही चला आता आम्ही चाललो सकाळी पालखी घेऊन चाललो. आता आता सोबत टी शर्ट घेतले मी, आता वरती टी शर्ट घालतो डायरेक्ट. आवाज बिवाज सगळा बसले घसा बिसा. आता पालखी घेऊन चाललो आम्ही. नाही आता आता पण नाचा नाचा वरती जाऊ पालखी घेऊन. तर चला आता पटापट जाऊया.
जय जय.
दक्षिण द्यावा. चला
सकाळी या अन्नाची ओटी घ्या.
तुझा विषय काय भाई? हे तो पोरगा कुठे गेला? अरे चष्मा 17 डावलो नाही का मारला?
दादा बिग फॅन दादा, अक्षय दादा.
कोणला दुसऱ्यालाच घे इकडे घे. थांब बघू दे, ह्यो पूर्ण झालं येतो का बघू.
दादा एक, दादा एक फोटो दादा. ए अक्षय मुकुट आले चल.
कुठे ये ना बरोबर मला. तर काय आता दर्शन वगैरे झाले आता आमचा, तर आता आम्ही खाली चाललोय जेवायला आणि नाचायला. तर चला,
भूक लागले का जेव
जेवाला आणि नाचाला.
चला.
गेलो.
जेवाला बांधला नाही अजून.